Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील महाविजय महिला निर्धार मेळावा रांजणगावच्या सभेमध्ये बोलताना सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील काय म्हणाले पाहूयात.
आज मी गेले 30-35 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करतोय आणि आमदार म्हणून काम करत असताना सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून रात्रंदिवस कार्यरत राहिलेलो आहे. आता पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माय भगिनींना विनंती करायला आलो आहे की उद्याच्या 20 तारखेला तुम्ही घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून मला पुन्हा विधानसभेमध्ये जाण्याची संधी त्या ठिकाणी द्या. आणि माझी खात्री आहे की आज तुम्ही ज्या जोशामध्ये इथं आलेला आहात, गावागावातून वाडीवाडीतून तुम्ही श्री गणेश यांचं स्थान रांजणगावला आलेला आहात. तुम्हालाही बाप्पाचं दर्शन झालं आणि मलाही तुमचं दर्शन झालं. कारण शेवटी कुठलीही गोष्ट जरी असली तरी ती गोष्ट एकदा महिलांना सांगितली की महिला बदलत नाहीत, महिला ह्या आपल्या विचाराबरोबर बरोबर राहतात. आणि म्हणूनच मला आपल्याला हे सांगायचं की या देशामध्ये जेवढी 140 कोटी लोकसंख्या आहे त्या 140 कोटी लोकसंख्येपैकी 50% लोकसंख्या ही महिलांची आहे. म्हणजे 70 कोटी जनता ही महिला आहे आणि ती महिला शिकली सवरली, चांगलं गायडन्स मिळालं, चांगली संधी मिळाली तर जगामध्ये चमत्कार करून दाखवू शकते. श्रीमती इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान असताना पाकिस्तानबरोबर केलेल्या लढाईमध्ये पाकिस्तानचा पराभव करून एका देशाचे दोन तुकडे केले. झाशीच्या राणीची गोष्ट आपल्याला माहितीच आहे. आणि अशा अनेक, मग अहिल्याबाई होळकर असतील, सावित्रीबाई असतील, जिजामाता असतील, यांनी सगळ्यांनी हे जे काम केलेलं आहे ते काम.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, रांजणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.